Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
धम्मोपदेशकाची कर्तव्ये. भगवंतांनी धम्मोपदेशकाची पुढील कर्तव्ये सांगितलेली आहे. एक. धम्मोपदेशकाने मोकळ्या मनाने सत्य विचारार्थ पुढे मांडला पाहिजे. दोन. एखाद्याचे मन वळविण्यास लागणारा संयम शक्तीचा सद्गुण त्याच्या नसांसात भिनलेला असावा. तीन. त्याने आपली योग्य ती मर्यादा राखावी व आपल्या वागणुकीत ठाम राहावे. चार. थोरांची मैत्री संपादन करण्याच्या प्रयत्नात राहून आपल्या अहंपणाला चालना न देण्याचा त्याने प्रयत्न करावा. अनैतिकपणे वागणाऱ्या व्यक्तीशी संगत करू नये. पाच. जे श्रवण करावयास येतात त्यांचे त्याने सदिच्छापूर्वक स्वागत करावे. धम्मोपदेश द्वेषरहित असला पाहिजे. सहा. दुसऱ्यांचे बारीक सारीक दोष काढू नये. लोकापवादाची चर्चा करू नये. कटू शब्दांची पेरणी करू नये. दुसऱ्या शिष्यांची निर्भर्त्सना करू नये आणि त्यांच्या आचरणाची खरडपट्टी काढताना त्यांचे व्यक्तिगत नाव घेऊ नये. सात. दोषरहित मनाने संपूर्ण जगाविषयी प्रेमभाव ठेवावा. आठ. भांडणाप्रत चाललेल्या विवादात भाग घेऊ नये. अशा वेळी शांत व स्वस्थ राहावे. नऊ. आपल्या कार्यात उत्कंठतेने मन घालावे. ते उत्साहाने व हर्षभरीत आशेने परिपूर्ण असायला हवे. दहा. पाण्याच्या शोधार्थ जो एखाद्या वृक्ष प्रदेशात विहीर खोदतो त्या मनुष्यासारखे राहावे. जोपर्यंत लोक त्याचे शब्द लक्षपूर्वक श्रवण करीत नाहीत तोपर्यंत त्याने जाणावे की त्याला त्यांच्या हृदयात खोल खणावे लागेल. अकरा. ज्यांना समाधान देणारे व कल्याणकारी असे धम्मप्रवचन लक्षपूर्वक ऐकणे प्रिय वाटते अशा श्रोत्यांना त्यांनी आपला भोवती गोळा करावे. अविश्वास बाळगणाऱ्यांना वर उचलून धरावे व त्यांना सत्य स्वीकारावयास जागृत करावे. त्यांना हर्षभरीत व आनंदित करून त्यांना प्रज्वलित करावे व नीतीचा बोध करावा. बारा. त्याने स्वतःच तथागताचा सैनिक समजून दुष्ट माराला आपला शत्रू समजावे व त्यावर विजय मिळविण्याचा सदोदित प्रयत्न करावा. बौद्ध उपासक बौद्ध गृहस्थाला बौद्ध उपासक आणि बौद्ध स्त्रीला बौद्ध उपासिका म्हणतात. तपस्सु व भल्लिक हे दोघे व्यापारी केवळ द्विशरण उपासक होते. भगवंतांना संबोधी प्राप्त झाल्यावर त्यांनी सात दिवसापर्यंत बोधिवृक्षाखाली बसून सात वेळा पुन्हा पुन्हा श्रेष्ठ सुखाचा आस्वाद घेतला. ज्यावेळी तपस्सु व भल्लिक नावाचे दोन व्यापारी प्रवास करीत करीत जवळच्या रस्त्याने जाऊ लागले, त्यांनी त्या धीरगंभीर व उदात्त श्रमणाला पाहिले व त्यांच्याजवळ जाऊन आदरपूर्वक त्यांना पोळी व शहद अर्पण केले. तेच संबोधी प्राप्त झाल्यानंतरचे प्रथम अन्नदान होते. त्यानंतर भगवंतांनी त्यांना मुक्तीचा मार्ग समजावून सांगितला. भगवंतांच्या परमपावित्र्याची जाणीव झाल्याने ते दोघेही व्यापारी मोठ्या आदरयुक्त भावाने नतमस्तक झाले व म्हणाले, भगवन, आम्ही आपल्याला व आपण सांगितलेल्या धम्माला शरण जातो. त्यावेळी संघाची स्थापना झालेली नव्हती, म्हणून ते द्विवाचिक उपासक झाले. वाराणसीमधील एका श्रीमंत व्यापाऱ्याचा यश नावाचा मुलगा सर्वप्रथम त्रिशरण घेऊन प्रव्रजित झाला. त्यानंतर त्याचा पिता त्रिशरण ग्रहण करून उपासक झाला. हाच पहिला त्रिशरणागत उपासक होय. त्यापुढे यशाचे चार मित्र विमल, सुबाहू, पूर्णजित आणि गवांपती यांनीही भगवंतांकडे जाऊन दीक्षा ग्रहण केली. वाराणसीच्या तरुण कुलपुत्र यश याची माता व पत्नी ह्या सर्वप्रथम उपासिका व शरणागत स्त्रिया होत. भिक्खू आणि उपासक यांच्यातील मुख्य भेद. पंचशीलाचे नियम भिक्खू आणि उपासक दोघांनाही पाळावयाचे असतात, परंतु भिक्षूला ते व्रतरूप असतात. ते मोडल्यास तो शिक्षेस पात्र होतो. उपासकाकरिता ते अनुकरणीय असतात. भिक्खू म्हणजे बुद्धांच्या आदर्श समाजाचा मार्ग दाखविणारा प्रकाश होय आणि भिक्खूंच्या पावलावर पाऊल ठेवून जाणे हे उपासकांचे ध्येय असते. भिक्खू स्वतःच चारित्र्यवान, धार्मिक ज्ञान संपन्न अशी व्यक्ती असली पाहिजे आणि ह्यासाठी त्याने व्यक्तिगत साधना करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याने लोकांना मार्गदर्शन करून त्यांची सेवा केली पाहिजे आणि उपासकाने त्यांच्या उपदेशाप्रमाणे वागायचा आटोकाट प्रयत्न केला पाहिजे. दोन थेच दीक्षा. प्रथम दीक्षा भिक्खूची, त्यांना सामूहिक रूपाने संघ म्हणतात. दुसरी दीक्षा उपासकाची म्हणजे गृहस्थ बौद्धाची. भिक्खू व उपासक यांच्या जीवनात प्रामुख्याने चार फरक आहे. एक, उपासक गृहस्थच राहतो, परंतु भिक्खू गृहत्यागी परिव्राजक होतो. दोन, भिक्खूकरिता व्रत आहे व त्यांचे पालन न केल्याने शिक्षा मिळू शकते. उपासकाकरिता केवळ शील आहे, ज्यांचे तो आपल्या सामर्थ्यानुसार अधिकात अधिक पालन करायचे प्रयत्न करतो. तीन, उपासक संपत्ती ठेवू शकतो, परंतु भिक्खू संपत्तीचा मालक होऊ शकत नाही. चार, उपासक बनावयास कोण्या संस्काराची आवश्यकता नाही. भिक्खूकरिता उपसंपन्न होणे आवश्यक असते. उपासकास जेव्हा वाटेल तेव्हा तो भिक्खू होऊ शकतो.
भगवंतांनी गृहस्थांना आणि भिक्खूंना दिलेले उपदेश भिन्न भिन्न आहे. एकदा जेतवनारामामध्ये थांबले असताना धम्मिक नावाचा उपासक पाचशे इतर उपासकांसह भगवंतांकडे आला व भिक्खूंचे आणि गृहस्थांचे शील काय आहे असे विचारू लागला. भगवंतांनी असे स्पष्ट केले की भिक्खूंचे शील येणेप्रमाणे आहे. एक. मध्यान्हानंतर पिंडपाताकरिता जाऊ नका. असमय पिंडपात करण्यासाठी जाळे पसरलेले असते. दोन. पिंडपातास निघण्यापूर्वी आपल्या मनास रूप, शब्द, गंध, रस आणि स्पर्श यांच्या आसक्तीपासून मुक्त करा. तीन. पिंडपातानंतर एकटेच परत येऊन एकांतात स्थिर चित्ताने चिंतन करा. चार. सज्जनांशी बोलचाल करताना केवळ धम्माविषयी बोला. पाच. भिक्षा, विहार, शयनासन व पाण्याने साफसफाई करणे इत्यादी गोष्टींना साधनापेक्षा अधिक महत्त्व देऊ नका. सहा. जर कोणी भिक्खू अनासक्त ह्या सर्व गोष्टींचा उपयोग करील तर तो पाण्यात राहूनही त्यापासून अलिप्त राहणाऱ्या कमळाप्रमाणे अलिप्त राहील. त्यानंतर त्यांनी गृहस्थांसाठी उपदेशिलेल्या शिलांचे वर्णन केले, ते असे. एक. प्राणीहिंसा करू नका, चोरी करू नका, खोटे बोलू नका, व्यभिचार करू नका आणि मादक पदार्थांचे सेवन करू नका. दोन. उपोस्थांच्या दिवशी उपोसथव्रत ग्रहण करून अष्टशिलांचे पालन करा. तीन. प्रातःकाळच्या पवित्र समयी श्रद्धायुक्त चित्ताने अष्टशील ग्रहण करून त्यांचा बुद्धिप्रस्पर व्यवहार करा. चार. भिक्खूंना यथासामर्थ्य भोजन आणि पेय पदार्थांचे दान करा. पाच. आपल्या मातापित्याची सेवा करा. जीविकेचे चांगले साधन ठेवा. सहा. या प्रकारे जो गृहस्थ दृढतापूर्वक धम्माचे पालन करील त्यास दिव्य लोक प्राप्त होईल. यावरून हे स्पष्ट होते की भिक्खू आणि गृहस्थांचा एकच धम्म आहे. भिक्खूंकरिता शील व्रतांप्रमाणे अनिवार्य आहे, परंतु गृहस्थांकरिता ते स्वच्छेने ग्रहण केलेलं आहे. उपासकांचे दहा गुण. उपासकाच्या अंगी दहा सद्गुण असले पाहिजे, तरच तो योग्य उपासक बनू शकतो. ते दहा गुण असे. एक. उपासकाने आपल्या भिक्षूविषयी पूर्णपणे सहानुभूती बाळगावी. दोन. धम्माला सर्वश्रेष्ठ मानावे. तीन. भिक्षूस यथाशक्ती दान देण्यास चुकू नये. चार. धम्माचा लोप पावत आहे असे दिसून आल्यास धम्माच्या पुनरुज्जीवनासाठी पराकाष्ठेचे प्रयत्न केले पाहिजे. पाच. तो त्रिरत्नाप्रती योग्य विचारसरणी ठेवीत असतो. सहा. असा उपासक केवळ जिज्ञासेपायी सर्वत्र प्रसिद्धी मिळेल म्हणून इतरांच्या मतात न जाता धर्माप्रती व गुरुप्रती एकनिष्ठ राहतो. सात. असा उपासक सतत आपल्या विचारावर व कृतीवर लक्ष ठेवतो. आठ. तो शांतता प्रिय असतो. नऊ. ऐकतेचा प्रशंसक असतो. दहा. असा शिष्य केवळ धर्माचे दिखाऊ अवडंबर माजवीत नाही, तर तो यथार्थाने बुद्ध, धर्म व संघाचे ठाई त्याची नितांत श्रद्धा व निष्ठा असते.
भवतु सब मंगल. साधु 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 साधु.